नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा 6 जूनचा भाग खूप सुंदर दाखवला आहे. तर आता Sayali पूर्णाजीकडे आलेली असते. तर आता Sayali पूर्णाजींना म्हणत असते, आजी मला तुमचा राग कळतोय हो, त्यांनी असं करायला नाही नको हवं होतं. तर आता पूर्णाजी म्हणतात की तो आता Arjun काय माझ्याशी 2-4 दिवस बोलणारच नाही. तर यावरती Sayali म्हणते की नाही, आपण तसं नाही होऊ द्यायचं, मी तुम्हाला एक आयडिया सांगते. आणि Sayali पूर्णाजीला एक आयडिया देते, कल्पना देते. ती काय म्हणते, तुम्ही मागे जसं आजारी पडला होतात ना, तुम्ही मागं जसं नाटक केलं होतं ना, तर आता पूर्णाजी थोडीशी रागानेच तिच्याकडे पाहत असते. तर Sayali म्हणते तसं नाही, तुम्ही ज्या वेळेला ना आजारी पडल्याचं म्हणजे आजारी पडला होता असं दाखवलं होतं, तसं आत्ताही करा, म्हणजे ना तर ते ना तुमच्याशी बोलायला लागते. तर आता पूर्णाजी म्हणतात हा बरोबर आहे, त्याचा राग जाण्यासाठी ना मी वाटेल ते करायला तयार आहे. आता पूर्णाजी आणि Sayali दोघी मिळून आता नाटक करणार असतात. आता पूर्णाजीचा ड्रामा खूप छान आता रंगणार आहे या भागामध्ये, तर नक्की पहा पुढचा episode. तर आता इकडे Priya, नागराज आणि महिपत साक्षीचा सीन दाखवला आहे. तर आता Priya म्हणत, साक्षी Priya कडे रागाने जाते आणि म्हणते तो व्हिडिओ आधी डिलीट कर. तर आता Priya नाटक करतच म्हणत असते की अण्णा सर काय असं हे, तुमच्या मुलीला तुम्ही शिस्तच नाही लावली, आधी बोलायची पद्धत नाही आहे तिच्याकडे, तुमच्या मुलीला साधं प्लीज नाही म्हणता येत. तर आता साक्षी पुन्हा म्हणते Priya प्लीज तो व्हिडिओ डिलीट कर. तर आता Priya चांगलीच त्या तिघांची खेचत असते आणि साक्षी तर चांगलीच उतरवते आणि 3 वेळा तिला डिलीट कर, डिलीट कर, व्हिडिओ डिलीट कर प्लीज म्हणायला लावते. अजून थोडं प्रेमाने असं बोल असं म्हणून साक्षीला प्रेमाने प्रेमाने बोल असं म्हणून तिला व्हिडिओ म्हणजे तिला रिक्वेस्ट करायला लावते साक्षी. तर आता Priya, साक्षी मी काय तुझ्या शब्दाबाहेर आहे का असं म्हणून तिच्यासमोर डिलीट करते व्हिडिओ. तर आता Priya म्हणत असते की मी व्हिडिओ डिलीट केला आहे, परंतु एक प्रॉब्लेम आहे, एक छोटासाच प्रॉब्लेम आहे, तो व्हिडिओ ना ह्या फोनमधून डिलीट झाला आहे, अजून माझ्याकडे ना 10 डिव्हायसेस आहेत त्यात ज्यात तो व्हिडिओ सेव्ह आहे. म्हणजे कसं आहे की ते लॅपटॉप्स किंवा टॅब्स तुमच्या हाती तर लागणारच नाहीत, त्यामुळे मला एक जरा जरी काय झालं तरी त्यातला एक तरी डिव्हाइस किल्लेदार, Arjun किंवा पोलिसांच्या हाती लागणारच ना, त्यामुळे अर्थात त्यांना व्हिडिओही दिसेल. आता Priya ह्या तिघांनाही उचकवत असते, म्हणत असते मी माझं तोंड बंद करते, परंतु कसं आहे की माझी बुद्धी अशीच हुशार तऱ्हेने चालत राहणार नाही का नागराज काका. आता नागराज रागानेच म्हणतो की मग काय तू आता आम्हाला काय ब्लॅकमेल करणार आहेस. आता Priya रागातच उठते आणि म्हणते मी फक्त तुम्हाला वॉर्निंग देते, तिघांनी पण लायकीत राहायचं, माझ्यावर पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा मला ह्या प्लॅनमधनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर तो व्हिडिओ नक्कीच Arjun पर्यंत पोचेल. आता Priya म्हणते कसं आहे ना अण्णा सर, मी कोर्टात खोटं बोलले त्याच्याबद्दल मला एवढीशी शिक्षा होईल, परंतु तुमच्या मुलीला साक्षीला डायरेक्ट फाशी होईल, फाशी असं म्हणून ती थोडक्यात इनडायरेक्टली Priya ने सगळा गेम त्यांच्यावरतीच उलटवलेला असतो. आणि नागराजला म्हणते चला काका किती उशीर झालाय, तिकडे बाबा वाट बघत असतील असं म्हणून आता तिथून निघून जातात. तर आता इकडे Arjun चा सीन दाखवला आहे. Arjun ऑफिसमधून आलेला असतो आणि Sayali ला आवाज देतो बायको म्हणून. तर आता इकडे Sayali रागातच बाहेर येते, काय हो सारखं बायको बायको म्हणून आवाज देत असता.
आता Sayali Arjun वर चिडलेली असते आणि म्हणत असते की मी तुमच्याशी आता बोलणारच नाही. तर Arjun म्हणतो, अहो मी फक्त तुला एकच हाक मारली होती बायको म्हणून, यात इतकं चिडण्यासारखं काय आहे? तर आता Sayali Arjun ला जाणीव करून देत असते की पूर्णाजीशी तुम्ही बोलत नाही ना, मग त्यांना काय वाटलं असेल, या गोष्टीची तिला जाणीव करून देत असते आणि हे Arjun च्या लक्षात येते. तेवढ्या तिथे पूर्णाजी येते. पूर्णाजी नाटक करत असते, रडत रडत म्हणत असते की कल्पना, माझा नातू माझ्याशी बोलणार नसेल तर जगून तरी काय करू. अश्विन तिला म्हणत असतो की तू एक डॉक्टरची आजी आहेस, त्यामुळे तू 100 वर्ष जगणार आहे, 100 वर्ष. पूर्णाजी म्हणत असते, असू दे रे, माझ्यावर कोणच प्रेम करत नाही तर कशाला मी जगून काय उपयोग. अस्मिता इकडं म्हणत असते, पूर्णाजी आम्ही करतो ना तुझ्यावर प्रेम, मग तू अशी कशाला बोलते? अगं पण तुम्हाला माझ्या वागण्यातलं काय खटकते मला कसं कळणार गं, एक दिवस तुमचा पण स्फोट व्हायचा आणि तुम्ही माझ्याशी बोलायचं बंद व्हायचा. अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी आम्ही तसं कधीच करणार नाही. तर पूर्णाजी म्हणत असतात, Arjun ने केले ना, पण तो का माझ्या चुका पोटात घालेल, त्याच्या बोलण्याची वाट बघत बघत बहुतेक माझे प्राण सुटतील असं म्हणून आता पूर्णाजींना रडण्याचं नाटक करत असते. आता सर्वजण पूर्णाजीला समजवत असतात. आता ती पूर्णाजी चेअरवरती बसते आणि रडण्याचं नाटक करत असते. तर आता इकडे रविराज आणि सुमन तन्वीची वाट बघत असतात, कारण आता नागराज आणि Priya बाहेर फेरफटका मारण्यासाठी म्हणून गेलेले असतात आणि इकडे रविराज काळजी करत असतात, तन्वी अजून यायला हवी होती. सुमन म्हणते की तुम्ही कशाला इतकी काळजी करताय, हे आहेत ना तिच्याबरोबर. तर रविराज म्हणतात की Arjun ने जो को व्हिडिओ पाठवला होता ना, त्यात जी काही बोलली आहे ना, त्यामुळं माझ्या मनातून ना तिची काळजी जातच नाही गं. तेवढ्यात तर Priya नागराज येतात. आता रविराज म्हणतात, किती उशीर, काळजी वाटते ना इकडे लोकांना, तू आता जास्त वेळ माझ्या नजरेआड होत जाऊ नको. आता Priya त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत असते, बाबा मी तुमच्या समोरच असणार आहे, फक्त एका अटीवर, मी माझ्यावर ना परत कधीच रागवायचं नाही, माझ्याशी बोलणंही बंद करायचं नाही. तर आता रविराज म्हणतात की ते सगळं काळजीपोटी असतं बाबा, कधीच मी तुझ्यावर आता इथून पुढं रागवणार नाही. तर आता Priya म्हणते, हे सगळं बरोबर आहे बाबा, परंतु यापुढे मी नागराज काका बरोबर असले ना तर अजिबात काळजी करण्याचं कारण नाही, ते माझे लेक समजूनच माझी काळजी घेत असतात. काल हे सगळं झालंय ना त्यामुळं काका इतके घाबरलेत ना, जर माझ्या कोणतं संकट जरी आलं तरी ते स्वतः सामोरे जातील, परंतु माझ्यावर एक ओरखडा सुद्धा उमटू देणार नाही. हो ना काका, अशा तर ती नागराजलाच ब्लॅकमेल करत असतात. तर नागराज म्हणतो, हो ना, हा काय प्रश्न आहे का तन्वी, माझं प्रेमच आहे तुझ्यावर तेवढं. तर आता सुमन इकडं जेवायला घेत असते आणि इकडे Priya म्हणत असते की मला रोजची पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आहे, त्यामुळे मी जरा बाहेरचं ऑर्डर करू का? तर रविराज नागराजला सांगतात, तू बाहेरून काहीतरी ऑर्डर कर. आता सर्वजण जेवायला म्हणजे जेवायची तयारी करत असतात. तर आता इकडे पूर्ण आजी खूप नाटक करत बोलत असते की इथली पीडा आता माझ्या जाण्यानेच टळणार आहे. सर्वजण खूप घाबरलेले असतात, सर्वजण तिला समजवत असतात पूर्णाजीला, असं काही बोलू नका आजी. पूर्णाजी असं अगदी छातीवर हात ठेवतात आणि असं दम भरल्यागत करतात. तर Sayali म्हणते, हा पूर्णाजीला काहीतरी होतंय बघा. तर आता Arjun मात्र एका साईडला शांत उभा असतो. पूर्णाजींना त्रास होतोय आता असं Sayali कांगावा करत असते. सर्वजण एकत्र जमा होतात, सर्वजण पूर्णाजीला पाणी द्या, सर्वजण तिला समजवत असतात. पूर्णाजी त्रास होतोय स्वतःला असं दाखवत नाटक करत असते.
Arjun मात्र शांत हे सगळ्या गोष्टी पाहत असतात. आता पूर्णाजीला पाणी देतात तर पूर्णाजी म्हणते पाणी नको ग बाई, माझा नातू जोपर्यंत माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी काही जगणार नाही ग. कल्पना पण खूप घाबरलेली असते, म्हणते पूर्णाई तुम्हाला काय होतंय? पूर्णाजी म्हणत असते मलाच कळत नाही मला काय होतंय, आतून काहीतरी होतंय. तर Sayali म्हणते आतून काहीतरी होतंय, अहो बघा ना काय होतंय. चैतन्य Arjun ला ओरडत असतो, अरे Arjun बघ तरी पूर्णाजींना काय होतंय, का तिकडे मूर्खासारखं उभा आहे. इकडे Sayali म्हणत असते की अहो या ना इकडे, आजींशी बोला ना, आपल्याला आजींना हॉस्पिटलला न्यावं लागेल. तर पूर्णाजी हॉस्पिटल म्हणून असं ओरडत असतात. तर आता Sayali Arjun ला बोलवत असते, या ना आजींना काय होतंय बघा ना. असा Arjun मनातच विचार करतो, नेहमीसारखं पूर्णाजीची नोटंकी चालू झालेली दिसते. Sayali म्हणत असते अश्विन भाऊजी बघा ना पूर्णाजींना काय होतं. आता अश्विन बीपी चेक करायची मशीन आणतो आणि तिचं बीपी चेक करत असतो. तर Sayali ती बीपीची मशीन बाजूला ठेवते. तर पूर्णाजी बीपी नको म्हणत असतात, लगेच Sayali ती बीपीची मशीन साईडलाच ठेवते. आता पूर्णाजी म्हणते आता नको नको, माझा Arjun च माझ्याशी बोलणार नसेल तर मी जगून काय करू. कल्पना ओरडत म्हणत असते की Arjun अरे ये ना बोलायला, असं काय करतोयस तू. Sayali म्हणते तुमचं हृदय आहे की दगड आहे, या ना पूर्णाजींना काय होतंय बोला ना तिच्याशी. तर पूर्णाजी नाटक करत म्हणते की शेवटच्या क्षणी तरी Arjun चा आवाज माझ्या कानावर पडू दे. प्रताप तिच्या Arjun वरती चिडतात, म्हणतात अरे Arjun बस झाला आता, तू बोल तिच्याशी, तू जर तिच्याशी बोलला नाहीस ना तिला बरं नाही वाटणार. स्मिता म्हणते अरे मूर्खासारखं का उभा आहेस, ये ना पटकन बोल ना तिच्याशी, ती तन्वी असती ना सगळा राग विसरून मिठी मारली असती पूर्णाजीला. सर्वजण Arjun ला आता हे करत असतात की ये ना बोल ना तिच्याशी, बोल ना पूर्णाजींशी, असं करून आता Arjun खूप होत त्यांच्या आवाजाने तो रागातच म्हणतो शांत बसा तुम्ही, त्रास होईल आजीला. Arjun पूर्णाजी वय तर म्हणतो की आधी आपण बीपी चेक करतो. पूर्णाजी आज Arjun म्हणतो की मी बीपी तिचा चेक करतो. तर Sayali म्हणते बीपी वगैरे काय नको, ती मशीन तिथून काढते, म्हणते तुम्ही बोला ना आधी आजी. तर Arjun ने Sayali चा प्लॅन ओळखलेला असतो, म्हणतो बायको मला एक सांग, कधीपासून पूर्णाजीला त्रास होतोय, परंतु तू कधीपासून रडतीयेस, परंतु तुझ्या डोळ्यातून एकही थेंब आला नाही पाण्याचा. इकडे पूर्णाजी म्हणत असतात देवा देवा मला उचल रे बाबा. इकडे Arjun म्हणत असतो पूर्णाजींची तब्येत जास्तच बिघडली, आपण ना ह्यांना डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये ICU मध्येच ऍडमिट करूया, ॲम्ब्युलन्स बोलवू. लगेच प्रताप म्हणतात चालेल चालेल मी ॲम्ब्युलन्सला फोन करतो. आता पूर्णाजी नको नको मला ॲम्ब्युलन्स नको म्हणत असतात. चैतन्य म्हणतो थांबा मी गाडी काढतो लगेच. तर मग Arjun म्हणतो नको नको गाडी नको, रस्ते खराब आहेत, पूर्णाजीला ना धक्का बस, रस्त्यात काय झालं तर म्हाताऱ्या माणसाचं काही सांगता येत नाही ना. तर पूर्णाजी रागाने उठते म्हणतो ए कुणाला म्हातारी म्हणतोस रे. आता पूर्णाजी म्हणते म्हातारी तुझी आजी, मी चांगली टुनटुनीत आहे. आता सर्वजण आश्चर्यानेच पूर्णाजीकडे पाहतात की पूर्णाजीला अचानक काय झालं म्हणून. तर लगेच Arjun म्हणतो हो ना अगदी छान आजी. सगळे म्हणतात पूर्णाजी तुम्ही नाटक करत होता. तर पूर्णाजी म्हणते अजून एक तास केला असतं पण हा म्हणाला ना हॉस्पिटलमध्ये नेऊया म्हणून शांत राहील. कल्पना म्हणते आम्ही पूर्णाई किती घाबरलो होतो, परंतु तुमचं हे नाटक ना Arjun च्या लक्षात आलं होतं, हो ना Arjun? तर Arjun म्हणतो की ऑफकोर्स मीच नाटक ना लहानपणापासून बघत आलो आहे, परंतु आजच्या नाटकात काहीतरी एक वैशिष्ट्य होतं, जरा वेगळं होतं असं म्हणून Sayali ला पुढे आणतो. आजच्या नाटकात माझी बायको सुद्धा सामील होती. अश्विन म्हणतो वहिनी म्हणजे हा तुझा आणि पूर्ण आजीचा प्लॅन होता. तर चैतन्य म्हणतो परंतु Arjun तुला कसं कळलं? तर Arjun म्हणतो माझी बायको तिला ऍक्टिंग येतच नाही, तिच्या चेहऱ्यावरनं कळलं मला. प्रताप म्हणतो जाऊ दे, शेवट गोड तर सगळं गोड. तर आता आजी म्हणते की नाही, कुठं गोड, माझा नातू कुठं माझ्याशी बोलतो. Arjun पूर्णाजीच्या जवळ येतो आणि म्हणतो, तुझा हा नातू तुला काही होऊ देणार नाही. किती रागवलं ना तरी तुझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम मी तुझ्यावरच करेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की पूर्णाजी हात जोडून Sayali च्या समोर उभा असतात आणि म्हणतात, Sayali मला माफ कर, ज्यामुळे तुझ्यावर खूप आरोप झाले तरीही तू तुझ्या मर्यादा सोडल्या नाही, त्या घराला बांधून ठेवलं. म्हणून आता सर्वजण तिथे असतात आणि Sayali च्या हातात चाव्या देतात आणि म्हणतात, सुभेदारांची नातसून म्हणून हे घर मी तुझ्या हातात सोपवते. Sayali आणि पूर्णाजी एकमेकींना भेटतात. तर हे सगळं Arjun पाहत असतो. तर आता सर्वजण खुश असतात. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर.